मिळवलेल्या ठेकेदारीतून यांना गटारी, रस्त्याचे धड नीट काम करता आलं नाही. ते मतदारांना आज जिल्हा विकासाची हमी देतात आणि आमच्या विकासा कामावरती प्रश्न करतात. याचं मतदारांमधूनच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. कारण आम्ही तीस वर्षात काय केलं त्याचा लेखा जोखा लोकांना तोंडी पाठ आहे. जिल्हा निर्मिती केली, रस्ते, धरण, बंधारे पूर्ण करण्याबरोबरच शेती विकास केला. हे करत असतानाच शेतकऱ्यांना गायी बकऱ्या दिल्या, महिलांना गृह उद्योग दिले, गरिबांना घरं दिली. इतकंच नाही तर भांडी, गॅस, सुरक्षा संच हे पण आमच्या प्रयत्नांमुळे लोकांना सरकारकडून मिळाले. हे सर्व मतदारांना माहीत आहे. त्यामुळे आम्ही तीस वर्षात काय केलं असा प्रश्न करणाऱ्या विरोधकांना लोक निश्चितच जागा दाखवतील असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे तथा महायुतीचे उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या कॉर्नर सभांमधून बोलताना व्यक्त केला. सावळदा, अनरद, वरुळ, कानडी, बिलाडी, बामखेडा, कवठळ, कुवत, पुसनद आणि अन्य गावांमधील मतदारांशी संपर्क साधला. तसेच कॉर्नर सहभाग घेऊन आपली भूमिका मांडली. त्याप्रसंगी ते बोलत होते.